काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन कर्नाटक राज्यातील महादेवपुरा मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा आरोप केला. तसेच महाराष्ट्रातही निवडणुकीत घोळ झाल्याचा आरोप गांधी यांनी केला. त्यानंतर रविवारी शिवसेना ठाकरे गटाने धुळ्यात आंदोलन केले. शहरातील झाशी राणी चौकात झालेल्या आंदोलनात निवडणूक आयोग आणि शासनाचा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदविला. आंदोलनात शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा उपप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, बाबाजी पाटील, हेमराज पाटील, प्रशांत बदाने, सुनील पाटील, निंबा मराठे, अण्णा फुलपगारे, नाना वाघ, गजेंद्र पाटील, महिला आघाडीच्या संगीता जोशी, जयश्री वानखेडे, सुनीता शिरसाट, ज्योती चौधरी यांच्यासह बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी अशोक धात्रक आणि शुभांगी पाटील म्हणाल्या, मतांची चोरी करून केंद्रात आणि राज्यात भाजपने सत्ता काबीज केली आहे. यासाठी आम्ही निवडणूक आयोगाचा आणि शासनाचा धिक्कार करतो. आगामी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, अन्यथा आम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असेही पाटील आणि धात्रक यांनी सांगितले.
सत्ताधारी रामाचं नाव घेऊन आणि काम मात्र रावणाचं करतात. ज्या प्रकारे सीतेमातेला हरण करण्यासाठी रावणाने जसं हरणाचं रूप घेतलं होतं, त्याप्रमाणे निवडणूक आयोगाचं रूप घेऊन हे मात्र मतांची चोरी करून या सत्तेत आलेले आहेत. म्हणून ही मतांची चोरी आणि म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत. म्हणून आम्हाला आज निवडणूक आयोगाचा निषेध करण्याची वेळ आम्हाला आलेली आहे. जर असंच चाललं तर आम्हाला मात्र या निवडणुकीवरच बहिष्कार टाकण्याची वेळ येणार आहे.
आग्रह धरून सत्याग्रह करणाऱ्या महात्मा बापूजींच्या या देशामध्ये चोरांचं सरकार आलं आणि चोरांच्या सरकारामध्ये लोकशाहीला देखील ध्वस्त केलं जातं. द्रौपदीचं हरण केलं, कौरवांचं लोकशाही सरकारामध्ये भारतीय लोकशाहीला उद्ध्वस्त केलं. म्हणून चोरी, मतांची चोरी करणाऱ्या या सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाला प्रतीक बनवून ठेवणाऱ्या या निवडणूक आयोगाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.